महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल कोणत्याही क्षणी वाजेल. मात्र त्याआधीच प्रत्येक राजकीय पक्ष आपापल्या पद्धतीनं चाचपणी करताना दिसतोय. गेल्या महिनाभरातली प्रत्येक राजकीय पक्षांच्या प्रमुखांची वक्तव्य पाहिली तर एक गोष्ट लक्षात येते की प्रत्येक पक्ष स्वबळाची चाचपणी करतोय. शक्य तिथे आणि जमेल तिथंच युती किंवा आघाडी करू, नाहीतर स्वबळावर लढू असाच पवित्रा प्रत्येकाचा दिसतो. एरवी एकत्र राहण्याच्या आणाभाका घेणारे मित्रपक्ष सध्या मात्र कार्यकर्त्यांवर अन्याय नको असं म्हणत स्वबळाची चाचपणी करतायत.
Zilla parishad, नगरपालिका आणि महानगरपालिका निवडणुकीची तयारी सुरू केलेली आहे. यापूर्वी अनेक वेळा आमच्याही बैठका झालेल्या आहेत आणि शेवटी एकत्र लढायचं असल्यामुळं जिथं आमचं जमेल तिथं युतीनं, न जमेल तिथं स्वबळावर आणि एकमेकावर टीका न करता झेंडा युतीचा फडकवायचं ठरलेलं आहे.